कुठे गेलो? हा, इकडे आपण आता जाणार. काय कर, व्हिडिओ बघण्याला देणार काहीतरी. हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? तर रामराम मंडळी. मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार झापूक झुपूक Vlog घेऊन येतोय. तर मित्रांनो, तुम्ही कालचा Vlog आपला बघितला असेल की खूप इंटरेस्टिंग होता. आपण आलो होतो खारगाववरून दिघीला, दिघी गावामध्ये. आजचा Vlog पण तसाच काहीतरी. आपण दिघीवरून जाणार आहे दिवेआगरला. दिवेआगरला तुम्हाला मी सांगू इच्छितो की दिवेआगरला मित्रांनो एक मतलब कैसे बताऊ आपको अभी, दिवेआगरला एक फेमस Ganpati आहे, Ganpati चं मंदिर आहे दिवेआगरला आणि दिवेआगर बीच आहे आणि अजून तिकडे बरंच फिरण्यासारखं काही खूप आहे इंटरेस्टिंग. ते तुम्हाला मी आत्ताच सांगितलं तर मजा निघून जाईल ब्लॉगची. तर त्यामुळे आता आपण चाललो आहे आता दिघीवरून दिवेआगरला. तर माझ्यासोबत आहेत माझी बहीण, माझी मम्मी, एक माझी मोठी बहीण, त्याच्यानंतर भाऊजी आहेत माझे, त्याच्यानंतर दिदीचे सासू सासरे, माझी मम्मी पप्पा. तर तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो आणि आपण निघूया आता फायनली दिवेआगरला. तर चलो गाईज, जाएंगे. तर मित्रांनो, आम्ही सगळे आता रेडी झालो आहे. माझी मम्मी आणि ते काकी आणि काका वगैरे येतील. काका ॲक्च्युली गेलेत वरती गाडी काढायला, म्हणजे फोर व्हीलर, काकांची फोर व्हीलर घेऊन असे खाली येतील. मग आम्हाला तिथून गाडीत बसवतील आणि मी तिथून जाऊ. आणि माझी दीदी आणि माझे भाऊजी स्कूटीवर नाही येणार, एक्सेस 125वरून. तर असे आपण सगळे मिळून जाणार आहे दिवेआगरला. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन नवीन इंटरेस्टिंग असे झापूक झापूक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. तर चलो, आपण जाऊया आता दिवेआगरला. तर मित्रांनो, सगळेजण आता आले. तिकडे आपले काकी आहेत. काकी, हाय करा, हाय हाय. इकडे आपली दीदी, हाय कर, हाय. इथे मम्मी, मम्मी हाय कर, हाय हाय. तिकडे आपले भाऊजी आहेत, तिकडे गाडीवरती बसलेत. त्याच्यानंतर इकडे आपली छोटी बहीण आहे, हाय कर साचू. त्याच्यानंतर काका, हाय कर, हाय. ओ बाप्पा, हाय करा, हाय. हा, आता आपण सगळेजण जाणार आहे मस्त आहे की फिरायला दिवेआगरला. चलो, ही गाडी आहे आपली, या गाडीतून सगळेजण जाणार आहे. चलो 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 दिवेआगर, चलो दिवेआगर, दिवेआगर, दिवेआगर. तिकीट किती आहे दिवेआगर?
काय माहिती, असेल 50 रुपये.
गाडीची तिकीट.
हे खूप इकडे.
चला.
तुला जेवढे वाटेल तेवढे दे.
चला, बसा बसा, बरोबर ॲडजस्टमेंट करा आणि बसूया, चला. तर फायनली मित्रांनो, आता आपली गाडी आली, गाडीमध्ये आपण बसूया आणि निघूया, इथून जाऊया दिवेआगरला. तर चलो भाई, दिवेआगर, दिवेआगर घूमने के लिए आ जाओ सब लोग. तर चला, गाडीमध्ये बसूया. दोघं जण बाईकवरतून येतील आणि आम्ही सगळेजण जाणार आहे गाडीमध्ये. ठेवा ठेवा. तर चला, जाऊया जाऊया लवकर दिवेआगर. मित्रांनो, Vlog नक्की पूर्ण बघा, कारण दिवेआगरचा जो प्रसिद्ध Ganpati आहे तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे. सोन्याचा Ganpati, दिवेआगरचा प्रसिद्ध सोन्याचा Ganpati आणि तिकडचा सुंदर असा बीच पण दाखवणार आहे. तर चलो, Vlog आजचा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, नक्की बघा. तर फायनली मित्रांनो, आता आपण निघालोय दिवेआगरला जाण्यासाठी. आपली अशी गाडी मस्त की काका चालवत आहेत आणि आता आपण जाऊया इथून दिवेआगरला. तर तुम्हाला दाखवतो आम्ही पण कसे काय बसले मागे.
इथे सगळेजण आहे बसलोय असं ॲडजस्ट होऊन. अरे यार, मी कुठे गेलो? हा, इकडे मी आहे, इकडे माझी बहीण आहे, ते आहे मम्मी, ते काकी आहे आणि पुढे दोन पप्पा बसलेत. तर चलो, आजचा प्रवास आणि आजचं तुम्हाला नेचर आणि आजचं Ganpati दाखवणार आहे. तर चलो गाईज, जाएंगे दिवेआगर. तर मित्रांनो, बघत असाल काका एकदम सुंदर अशी गाडी चालवतात आणि आपण एकदम सुंदर वातावरणातून एकदम रस्त्यावरून चालतोय. बघा, रस्त्याला कोणच नाही आहे आणि नेचर बघा किती सुंदर दिसतोय. ढगं पण आहे, झाडं पण आहेत आजूबाजूला आणि मस्त रस्ता पण एकदम ओके आहे. म्हणजे रस्त्याला असे काही खड्डे वगैरे नाहीत, एकदम रस्ता पण एकदम सुंदर आहे. तर आता आम्ही सगळेजण उतरलो आहे जरा इथे बोरलीमध्ये चहा वगैरे प्यायला. ते गाडी लावले, ते भाऊजी आहेत आपले. ही गाडी आपल्यासोबत एक XS 125 आणि ही गाडी एक आहे. मॅडम उतरत आहेत.
कॅशियर सेट, आमची सेट आहे, मालकीन आहे बाबा, आम्ही ड्रायव्हर आहे.
तर मित्रांनो, आता आपण उतरलो बोरलीमध्ये. जरा इकडे चाय नाश्ता करू आणि इथून हार्डली 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे आपला दिवेआगर बीच, म्हणजेच सुप्रसिद्ध सोन्याचा Ganpati. तर तिकडे जाणार आहोत आपण. तर आता थोडा नाश्ता वगैरे करूया आणि निघूया. चलो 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 दिवेआगर चलो. तर इकडे आम्ही नारळ पाणी प्यायला आलोय काकांकडे, बोरलीमध्ये काकांकडे नारळ पाणी पितोय आणि ते बाकीचे तिकडे चहा प्यायला गेलेत हॉटेल सुकन्यामध्ये चहा प्यायला आणि आपण इकडे. तर मित्रांनो, मी आणि ते माझी बहीण आम्ही नारळ पाणी पितोय, बाकीचे गेले चहा प्यायला. आम्हाला चहामध्ये not interest ना, चहामध्ये not interest म्हणून आम्ही नारळ पाणी is natural पाणी, नारळ पाणी पितोय मस्तपैकी. भाऊजी कुठे गेले? भाऊजी पण तिकडे गेलेत, आपण तिकडे पण जाऊया. तुम्हाला दाखवतो ते काय करतायत. नारळ पाणी पितोय, तुम्हाला पाहिजे का मला? इकडे चहा पितायत. चहा पिली का? झालं चहा पिऊन?
हो, चहा पिऊन झाले.
इकडे चहा पितायत, आपण नारळ पाणी पित होतो. तर मित्रांनो, फायनली उतरलो आता आपण दिवेआगरच्या श्री सुवर्ण गणेश मंदिराच्या इकडे. आता आपण इकडे गाडी पार्किंग केली बॅक साईडला आणि सगळे गाडीतून उतरलोय आणि आपण सर्वप्रथम जाणार आहोत ते गणेश मंदिरामध्ये, जो की सोन्याचा Ganpati आहे, तोच बघण्यासाठी आपण जाणार आहे. आणि तुम्ही पण खूप उत्सुक असाल की आपल्याला सोन्याचा Ganpati बघायचा आहे बघायचा आहे आणि मी पण खूप उत्सुक आहे की तुम्हाला दाखवायचं आहे मला म्हणून. तर चला, सगळे आले की आपण जाऊया आणि दर्शन करूया आणि तुम्हाला पण दर्शन देऊया. तर चलो काय, गाडी येतेच मागून, चला चला. तर मित्रांनो, हे बघा इकडे गाडी वगैरे पार्किंग करायला जागा आहे. आपली पण गाडी तिथे पार्क केली आहे, तुम्हाला दिसत असेल, थांबा दाखवतो. हे बघा, इकडे आपली गाडी पार्क केली आहे. ते सर्वांच्या गाड्या पार्क होतात. आणि हे समोर आहे श्री, बघा दिसत असेल नाव, श्री सुवर्ण गणेश मंदिर. त्याच मंदिरात आपण आता जाणार आहोत एंट्री. तर चलो जाएंगे.
मंदिर घे.
हा, हे काय घेतलंय? हे काय घेतलंय?
मोदक, मोदक.
मोदक आणि हे. तर इकडे आपण मोदक आणि घेतलंय. इथे मम्मी, बाकीचे येतात सगळेजण.
अरे असं घे मंदिर घे.
काय घेऊ, काय घेऊ? फोटो घेऊ की व्हिडिओ घेऊ, काय घेऊ?
हे घ्या पकड मम्मी जरा.
फोटो काढायचा तुला? तर मित्रांनो, हे बघा, हेच मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण जाणार आहे आता आतमध्ये दर्शनासाठी. आणि मंदिराच्या समोरच तिथे छोटे छोटे दुकान आहेत, यांच्याकडे मोदक आणि मंदिरात जाण्यासाठी फूल, नारळ, हार वगैरे भेटतात, पेढे वगैरे. तर आपण जाऊया आता दर्शन करायला आतमध्ये.
तर फायनली मित्रांनो तो क्षण आला आहे की तुम्हाला मी Ganpati दाखवतो आतमध्ये जाऊन. तर चला जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो हे बघा, असं खूप सुंदर आणि प्रशस्त मंदिर आहे, मला तर खूप आवडलं इकडे. तर पुढे जाऊया आता आपण कॅमेरा घेऊन. तर मित्रांनो हे बघा, पहिले Ganpati इकडे होता. इकडे जे तुम्हाला अष्टविनायकच्या रूपामध्ये Ganpati दिसत असेल ऑरेंज कलरचा, पहिले इकडे मूर्ती होती. तर आपण असं ऐकलं आहे की त्या मूर्तीची चोरी झाली होती आणि त्या मूर्तीचे नंतर अवशेष सापडले होते आणि त्यामुळे त्या अवशेषांमुळे इकडे बाजूला बघत असाल सोन्याच्या Ganpati चा जो मुखवटा ठेवला आहे बघा बाजूला. इकडे आता पब्लिक आहे, तिथे बघा हा मुखवटा ठेवला आहे सोन्याचा Ganpati चा. तो सेम ॲज it is तसा तसा बनवण्यात आला आणि तो इकडे आतमध्ये ठेवला आहे. हा बघा, ॲक्च्युली इकडे शूटिंग करण्यासाठी नंतर मला वरडायला लागले म्हणून मी लपून, हा बघा इथे सोन्याचा मुखवटा. ॲक्च्युली आपण लपून लपून शूट घेतोय, कारण इकडे येऊन जर तुम्हाला जे मेन Ganpati ची मूर्ती आहे, जी सोन्याची मूर्ती आहे, तीच जर मूर्ती तुम्हाला मी दाखवली नाही तर काय मतलबच नाही आपल्या ब्लॉगचा. म्हणून मी कुठून कुठून मला शूट भेटत होता चोरून चोरून, तसं तसं मी शूट काढण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे iPhone 16 Pro होता, त्याच्यामुळे मला शूट लांबून पण घेता आला आणि एकदम प्रॉपरली झूम करून तुम्हाला जे श्री सुवर्ण गणेशाचं प्रतिमा आहे ती दाखवता आली. तर बघतो अजून कुठून कुठून शूट भेटत आहेत, तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली आतमध्ये शूट काढायला अलाउडच नाही दिला, पहिले मी लपून लपून काढला, त्याच्यानंतर दिलाच नाही. तर मित्रांनो इकडे लिहिलं आहे श्री सुवर्ण गणेश मुखवट्याबद्दल संपूर्ण अशी माहिती दिली आहे. तुम्ही आपली व्हिडिओ पॉज करून नक्की पूर्ण माहिती वाचा, त्यामुळे तुम्हाला थोडासा मंदिराबद्दलचा एक इतिहास कळेल. बघा पूर्ण वाचून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर आता आपण फोटो काढूया फॅमिलीसोबत. हे बघा इकडे माझी पूर्ण फॅमिली उभी आहे, आता मस्तपैकी फोटो वगैरे काढूया.
तर गाईज, तुम्ही बघितलं असेल आपलं सुंदर असं दर्शन झालं. ॲक्च्युली ह्या मंदिरामध्ये मित्रांनो चोरी झाली होती. गणेशची मूर्ती होती, जी गणेशाची जी मूर्ती होती सोन्याची, त्या मूर्तीची चोरी झाली होती. त्या दिवसापासून इकडे कॅमेरा आणि आतमध्ये व्हिडिओसाठी अवेलेबल नाही आहे किंवा व्हिडिओ फोटोशूट काढून देत नाही. तर त्यामुळे आपल्याला व्हिडिओ आणि फोटो काढायला भेटले नाही. तरी पण आपल्याला काढणंच होतं चोरून किंवा काही, आपल्याला काढायचंच होतं, कारण आपल्याला जर व्हिडिओ फोटो काढले नाही तर तुम्हाला दाखवणार कसं. म्हणून मी छोटं लपून वगैरे काढलं आहे. तर काय समजून घ्या आता जे काढलं आहे ते, कारण आपल्याला आतमधून खूप वरडत होते. ॲक्च्युली मी त्यांना रिक्वेस्ट पण केली तरी पण ते नाहीच बोलले, म्हणून काय आपल्याला चोरी चुपके काढले कसे तरी व्हिडिओ आणि दर्शन केलं, गणरायाचं दर्शन केलं. आता आपण इथे सर्वजण जाऊ गाडीजवळ आणि तिथून आपण जाणार आहे आता दिवेआगरच्या बीचवरती. तो बीच पण खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि तिथून आपण जाणार परत आपल्या खारगावला. तर चला जाऊया आता गाडीच्या ठिकाणी आणि बघूया आता मोदक वगैरे खाऊया, काहीतरी प्रसाद वगैरे घेऊया आणि निघूया आपल्या बीचवरती. चलो गाईज, Ganpati बाप्पा मोरया. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच कमेंट करा आपल्या चॅनलला की Ganpati बाप्पा मोरया. तुम्हाला एक लुक दाखवतो, Ganpati मंदिराच्या आजूबाजूचा लुक दाखवतो. हा आहे पूर्ण असा मंदिर.
इकडे तुळस आहे, इकडे फिरायसाठी आणि बसायसाठी जागा आहे साईडला. सेम ॲज it is त्या साईडला पण तसंच आहे. तर मित्रांनो, इकडे आपलं मस्त आहे की दर्शन झालं Ganpati मंदिरामध्ये आणि इथे सगळेजण आता आपले हे आपली फॅमिली बसले इथे ज्यूस प्यायला, उसाचा ज्यूस प्यायला सगळेजण थांबले तिथे. मित्रांनो, दर्शन वगैरे झालं, आता आपण पुन्हा आपल्या गाडीमध्ये बसूया आणि इथून निघूया आपण आपल्या बीचवरती. बघत असेल बॅकग्राऊंड आपल्या मंदिराचा आणि इथे आपली गाडी आणि इथे आपले सगळेजण फॅमिली. तर चला आता इथून जाऊया आपल्या बीचवरती. तर मित्रांनो, आता आपण उतरलो आहे दिवेआगरच्या बीचच्या इथे. गाडी पार्क केली बॅक साईडला आणि आता आपण इथून जाणार आहे बीचजवळ चालत. त्यापूर्वी माझ्या मागे दोन मंदिर आहेत, तर एक रूपनारायण मंदिर आणि अजून एक कसं तरी मंदिर आहे. ते मंदिराचा शूट घेतो, तुम्हाला दाखवतो कसलं काय मंदिर आहे. हे बघा, बॅक साईडला मोठं मोठं मंदिर दिसते, ते मंदिराचा शूट घेतो. सर्वप्रथम तो मंदिर दाखवतो तुम्हाला आणि आपण जाऊया बीचच्या दिशेने. तर चलो गाईज.
तर फायनली मित्रांनो, त्या मंदिराच्या अगदी जवळ आलं आहे रूपनारायण मंदिर. मित्रांनो, मंदिर खूप सुंदर आहे आणि पूर्ण मंदिर एक जांभा दगडाचं बनवलं आहे. हे बघा, मंदिराचा गाभारा पण खूप सुंदर आहे आणि खूप स्वच्छ पण ठेवला आहे. तर इकडून आता आपण निघूया. हा बघा, तुम्हाला मंदिराचा एक पूर्णपणे असा व्ह्यू दाखवतो. पूर्ण मंदिर जांभा दगडाचा बनवला आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर त्याच्याच बाजूला एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरात पण जाऊया. तो पण मंदिर पूर्ण जांभा दगडाचा बनवला आहे. बघा तुम्ही एकदम जवळून दाखवते. हा बघा, पूर्ण मंदिर जांभा दगडाचा बनवलं आहे. आणि आतमध्ये जाऊया आता मंदिराच्या गाभाऱ्यात. हा बघा, प्रशस्त असा मंदिराचा गाभारा. तर इकडे पण आपण पाय वगैरे पडलो. आता आपण जाऊया पुढच्या दिशेने.
तर मित्रांनो, फायनली त्या दोन मंदिरांचं दर्शन केलं आणि निघालो आता बीचच्या दिशेने. तर मित्रांनो, तुम्ही पण इकडे जरूर या, नक्की या तुम्ही पण इथे, कारण जो सोन्याचा Ganpati त्याचं पण दर्शन करा, तो पण खूप सुप्रसिद्ध Ganpati आहे. आणि इकडून असं गल्लीतून चालत म्हणजे Ganpati च्या इथून थोडं 5-10 मिनिटाचा रस्ता आहे, तिथून आपण बीचवरती येऊ शकतो. जर तुम्हाला या लोकेशनला यायचं असेल तर तुम्ही बोर्ली, हा बोर्ली एक आपला श्रीवर्धन कसं तालुका आहे तसा हा बोर्ली तालुका इकडचा. या बोर्लीमधून तुम्हाला खूप सारे गाड्या आहेत, म्हणजे रिक्षा आहे, त्याच्यानंतर ती डुगडुग असते ना, डुगडुग ती टमटम ती आहे, तुम्हाला ट्रॅक्स आहेत ते असतात ते, त्याच्यानंतर बसेस आहेत. तुम्ही कोणाला पण विचारून येऊ शकता, इथे एकदम इझी रस्ता आहे. आणि जर त्या डुगडुगने यायचं असेल तर काहीतरी 40 का 50 रुपये घेतात पर पर्सन, आणि तुम्हाला ते त्या Ganpati मंदिराजवळ सोडतील. आणि तिथून आतमध्ये यायचं असेल तर थोडे काही जास्त पैसे घेतात. आता आम्ही आलो होतो फोर व्हीलरनी, त्याच्यामुळे आम्हाला इकडचा पैशांचा रेट वगैरे काय माहीत नाही आहे. तर तुम्ही असं कोणाला विचारून येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम इझी आहे येण्याचा रस्ता. तर चला जाऊया आता बीचवरती आपण.
तर मित्रांनो, फायनली पोचलो आपण त्या बीचवरती. आणि हा बघा बीचच्या आजूबाजूचा असा सुंदर असा परिसर. मित्रांनो, जणू काय इथे जत्राच भरली असं वाटतंय. हे बघा, इथे लेडीजचे कुर्तीज वगैरे सेल करतात. ह्या साईडला पण लेडीजचे कुर्तीज वगैरे, इथे लेडीजचे कॅप आहेत. त्याच्यानंतर ते पाण्यात पोहण्यासाठी ते रिंग असतं ना, ते रिंग पण आहेत. इथे माझी आई आणि ताई आहे.
बाबू डुगूला घेऊन यायचं ना.
तर इकडे बघा आजूबाजूला हॉटेल्स वगैरे पण आहेत जेवणासाठी, सुंदर असे हॉटेल्स वगैरे पण आहेत. तुम्ही पण इकडे आलात तर नक्की या हॉटेलला आणि ह्या प्लेसला म्हणजेच या बीचला व्हिजिट करा. तर मित्रांनो खूप गर्दी आहे, बघत असाल तुम्ही, लोकं पण येत आहेत इकडे. इकडे गोळावाला पण आहे राईट साईडला, इकडे लेफ्ट साईडला काय चिकन चायनीजवाला आहे वाटतं, चायनीजवाला आहे वाटतं. त्याच्यानंतर पुढे बघा इथे सिटिंगसाठी वगैरे सुंदर अशी जागा आहे आणि हा सुंदर आपला समोर प्रशस्त बीच. मित्रांनो बीचवरती आल्यावर एवढा आनंद झाला ना मला, वाव किती सुंदर बीच आहे. दोन्ही साईडला झाडी आणि त्याच्यामधून बीचची एंट्री आणि समोर हा एकदम आभाळासारखा समुद्र, म्हणजे ढग आणि समुद्रामध्ये काय फरकच नाही आहे. असं वाटतं की तोच ढग आहे आणि तोच समुद्र आहे. बघा काय सुंदर व्ह्यू दिसतोय आणि सुंदर नेचर आहे. तुम्ही पण मित्रांनो या बीचला म्हणजे वेकेशनच्या सुट्टीमध्ये या बीचला नक्कीच व्हिजिट करा.
तर फायनली मित्रांनो आता आपण आलोय दिवेआगरच्या बीचवरती. बघत असाल तुम्ही केवढा मोठा बीच आहे बघा माझ्या बॅक साईडला. आणि इथे खूप एन्जॉयमेंट आहे, म्हणजे उंट आहे. त्याच्यानंतर हे पाण्यात जी रायडिंग होते, रायडिंग म्हणजे खाली डुबक्या आहेत त्या, बापरे आपण तर कधी गेलो नाही ना, आज पण जाणार आहे. आपली आधीच अर्धी फाटते ते बघूनच. तर मी फक्त तुम्हाला दाखवतो इथे काय आहे काय नाही, आपण तर जाणार नाही आहे. तर चला दाखवूया, तुमच्यासाठीच मी आलोय तुम्हाला दाखवण्यासाठी. चलो देखेंगे और तुमको दिखाएंगे. ते घोडागाडी आहे मित्रांनो, तुम्हाला घोडागाडी पण फिरू शकतात हे बसून. त्याच्यानंतर हे रायडिंग आहे, हे बघा पाण्यात जाते डायरेक्ट, पलटी बिलटी होते. खूप साऱ्या वेगवेगळ्या रायडिंग आहेत. ते बघा इथे एक आहे, इथे एक आहे. त्याच्यानंतर इथे ही गाडी तुम्ही चालवू शकता रेंटवरती घेऊन. त्याच्यानंतर इथे दोन उंट आहेत वाळवंटातून आलेले, त्याच्यावर पण बसून तुम्ही इकडे सफारी करू शकता. हा घोडा आहे, तुम्ही इकडे घोडा पण चालवू शकता. बघा इथे घोडा आहे, टकडक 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 टकडक. खूप आहे, खूप आहे. ही बोट आहे मित्रांनो, या बोटीतून पण तुम्ही आतमध्ये जाऊन एक राऊंड मारून येऊ शकता पाण्यात. इकडे ड्रॅगन्स आहे, हा बघा ड्रॅगन. ड्रॅगनवरती जायचं, ड्रॅगन आतमध्ये जाऊन पलटी होतो. आणि ते लाईफ जॅकेट घातलेलं असतं सगळ्यांना, काय होत नाही कोणाला. पण आपण तर कधी गेलो नाही, पाण्यापासून आपण चार हात लांबच असतो. बघितला किती सुंदर आहे की नाही. तर मित्रांनो आता दीदी आपल्याला मोदक घेते या काकींकडून.
विचार कितीला आहे?
काही कितीला आहे?
ते दान बघ ना.
100ला 5. काकी आता मोदक देणार आहे. तूप वगैरे टाकून देणार का त्याच्यावरती?
रील्स बनव ना.
तूप वगैरे टाकून मोदक देत आहेत काकी. YouTube चा व्हिडिओ चालू आहे, रील्स कुठे बनवू?
बनव ना बंद करून.
मित्रांनो बघा बीचवरती सगळेजण माझी फॅमिली आली पूर्ण. इथे माझे भाऊजी आहेत, त्याच्यानंतर इथे दोन पप्पा, एक माझे पप्पा, दिदीचे सासरे, त्याच्या इथे इथे माझी मम्मी आणि दिदीची सासू, आणि इथे आपली दीदी आणि इथे आपली एक छोटी बहीण, ते सर्वजण आहेत मस्तपैकी.
मित्रांनो, आपण आलो होतो दिवेआगरच्या बीचला. तर या काकांचे इकडे सगळं हे बोटिंग वगैरे, रायडिंग वगैरे काकांचे. त्या काका सांगतील तुम्हाला इथे त्यांच्याकडे काय काय आणि काय काय प्राईजमध्ये भेटतं. तर काका, तुमचा नंबर पण, काका एक मिनिट थांबा जरा, त्यांची शूटिंग चालू आहे. काका, तुमचा नंबर पण सांगा आणि तुमचं याचं नाव काय ते पण सांगा आणि तुमचा नंबर वगैरे सगळं माहिती द्या तुमची एक परिपूर्ण. सांगा आता.
दिवेआगर बीच मध्ये महाकाली वॉटर स्पोर्ट आहे.
हां. बरोबर.
त्या जेटस्की राईड आहे 200 रुपये, बनाना आहे 200 रुपये पर पर्सन राईड आहे, पर पर्सन सांगतो.
हां, पर पर्सनचे सांगते ना? हां.
बदक आहे 200, ड्रॅगन राईड आहे 200.
अच्छा.
सगळ्या अशा 10 राईड आपल्याकडे आहेत. 200-200 रुपये राईडचे प्राईज आहे.
अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये 1000 7 राईड घेतल्या तर 1000 रुपये package.
Combo direct.
Combo 7 राईडचा 1000 रुपये पॅकेज.
Okay, आणि तुमचा नंबर तर सांगा.
नंबर 9765092288.
तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आलात दिवेआगर बीचला तर ह्या राईड तुम्ही जरूर करा. एक काका तुम्हाला कन्सेशन देतील. तुम्ही आपली व्हिडिओ बघणार देणार काहीतरी डिस्काउंट देणार ना?
हो हो, 100% द्या ना, 100% पॅकेज.
बस, हा यांचा बॅक साईडला यांचा स्कॅनर आहे, तुम्ही स्कॅन करा आणि पेमेंट करून टाका आणि या लगेच या काकांच्या राईडला. काका धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल त्या काकांची आता आपण बोललो महाकाली वॉटर काहीतरी नाव होतं त्यांचं. तर त्यांनी त्यांच्याकडे काय काय राईड आहेत त्यांची परिपूर्ण माहिती दिली. तर तुम्ही या दिवेआगरच्या बीचला येत असाल तर त्यांना जरूर भेटा आणि त्यांचा नंबर पण त्यांनी दिला आहे आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ बघून आलं तर तुम्हाला काहीतरी डिस्काउंट देतील असं ते म्हणालेत. जर डिस्काउंट नाही दिला तर तुम्ही मला कॉल करा, आपण त्यांच्याशी बोलून घेऊ. तर चलो थोडी एन्जॉय मजा मस्ती करूया आणि निघूया. तर मित्रांनो, इकडे आपला भाऊ भेटला आहे क्षितिज मर्चंडे, आपल्यामध्ये वाजवतो आणि त्याची पण फॅमिली आहे, त्यांचं आजूबाजूलाच गाव आहे. भावा आहे डोंबिवली, डोंबिवली.
डोंबिवली,
मित्रांनो, इथे आपला भाऊ भेटला होता, हे त्याचं गाव इथून जवळ आहे, ते पण इकडे एन्जॉय करायसाठी आलो आणि आपण इथून फिरायला आलो होतो. तर मित्रांनो, फायनली तुम्हाला मी आपल्या दिवेआगर बीचचं पण दर्शन केलं आणि बीच पण खूप सुंदर होता.
आणि आपलं सुवर्ण गणेशाचं मंदिर पण खूप सुंदर होतं.
तर आता आपण जाऊया इकडून आपल्या गाडीकडे आणि जाणार आहे इथून डायरेक्ट खारगावला जायचं ना आता खारगावला बस ना.
हो, आता खारगाव.
हा, का अजून काय फिरायचं नाही ना कुठे?
आता डायरेक्ट खारगाव आरावी बीच.
आरावी बीचला आज नाही, आता जायला आपल्याला रात्र होईल.
अभी नहीं, कल जाएगा.
आरावी बीचला खारगाव म्हणजे आपला आरावी म्हणजे आपला स्वतःचा स्वतःचा बीच, हा लोकांचा बीच.
पावाला आला पावाला.
आपल्या स्वतःच्या बीचवर जाऊया उद्याला.
ठीक है, चलेगा.
हा, तर चलो गाईज, आता जाऊया आपण आपल्या गाडीमध्ये आणि तिथून आपले जाऊया आपल्या खारगावला, म्हणजे आपला स्वतःचा गाव खारगाव. चलो फिर गाड़ी में बैठेंगे. कुछ खाने का है क्या?
नहीं रे बाबा.
नहीं ना, मोदक खाया उतना कुछ ना अच्छा नहीं था ना?
अच्छा था.
अच्छा था.
हाँ.
मोदक इतना अच्छा नहीं था सच में, लेकिन बोलना पड़ता है अच्छा था.
गरम.
तर चलो जाएंगे अभी. तर मित्रांनो, आता आपण इथे बोरलीमध्ये उतरलो आहे आणि गाडीचा प्रवास इथपर्यंतच आहे. ते काका आपल्याला इथून सोडून जातील. आता इथून आपण टमटमने जाणार आहे. ते टमटमने डायरेक्ट आपल्या खारगावच्या आपल्या बस स्टॉपला उतरणार आणि तिथून आपण जाणार आपल्या गावी म्हणजेच खारगावला. चला, ते आपल्यासाठी टमटम थांबली आहे. तिथे जरा गडबड चालू आहे, जरा उतरायची, बॅगा बिगा घ्यायची. चल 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 चल, बॅगा वगैरे घ्यायची. इथे ही टमटम थांबली आपल्यासाठी. या टमटममधून आता आपण जाणार डायरेक्ट आपल्या खारगावला. ही आपली टमटम आहे, ही टमटम आपल्याला सोडेल खारगावला. तर चलो गाय, जाऊया आता टमटम.
तर मित्रांनो, फायनली बसलो आपल्या टमटममध्ये आणि निघालो आपल्या खारगावला जाण्यासाठी. पप्पा आणि मी पुढे बसले, माझी आई आणि छोटी बहीण मागे बसली होती. मी पुढे बसून मस्तपैकी सुंदर असा सनसेट बघितला आणि ते बघत बघत गेलो घरी.
तर फायनली आपण आलो आहे आपल्या खारगावला, म्हणजेच आपल्या गावी. तर जाऊया आपल्या घरी, फ्रेश वगैरे होऊया. आपल्या मतलब आपल्या स्थानिक आपल्या मायदेशी ठिकाणी आलो की आपल्याला जरा बरं वाटतं. म्हणजे कुठे पण जाऊ दे, किती पण कुठे भारी प्लेस असू दे, पण आपल्या गावी म्हणजे आपल्या घरी आलो आणि जो सुकून आहे तो कुठेच नाही. तर चला जाऊया आता घरी. सगळेजण आहेत माझ्या मागे, मम्मी पप्पा आणि माझी छोटी बहीण आणि माझे भाऊजी आणि माझी दीदी येतात बाईकवरून, तर ते येतीलच थोड्या वेळात. तोपर्यंत आपण जाऊया आपल्या घरी. मित्रांनो, फायनली आलो आपल्या गावी. हे बघा, आपले सगळे भाऊ लोक बसले तिथे. आता आपण जाऊया घरी. बघा, लाईट बंद आहे. घरी जाऊया, चालू वगैरे करूया आणि फ्रेश होऊया आणि येऊया परत बाहेर. तर फायनली मित्रांनो, आपण आलो आपल्या घरी. तर I hope तुम्हाला मित्रांनो आपला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आपण जे दिघीवरून गेलो होतो दिवेआगरला, दिवेआगरचा Ganpati बघितला आणि तिथून दिवेआगरच्या बीचवरती गेलो आणि तिथून आलो आपल्या खारगावला म्हणजे आपल्या घरी. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक Ganpati बाप्पा मोरया अशी कमेंट करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे नवीन नवीन झापूक झापूक व्हिडिओ येणारे तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचेल. चलो गाईज, बाय, फिर मिलते एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.